जसं की मी मागे म्हटलं होतं तुम्हाला सगळ्यांना की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ड्रेसचं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं याबद्दल आपण माहिती घेणार होतो. तर आज आपण त्याच्याबद्दलच माहिती घेणार आहोत. ड्रेसचं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं आहे किंवा मापे जी असतात, काय काय मापे आपल्याला ड्रेसमध्ये लागतात त्याच्याविषयी आपण बोलू. तर जसं की आता आपण ड्रेस शिवणार आहोत किंवा ड्रेस कस्टमरचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे, सर्वात आधी ड्रेसमध्ये जी ड्रेस पीस जो असतो तो पीस आधी ओपन करून बघायचा आहे. ड्रेसची जी उंची आहे दोन्ही साईड बॅक फ्रंट ती व्यवस्थित मापून घ्यायची आहे. म्हणजे वरती काही गळा फिक्स नसेल डिझाईनमध्ये तर तो प्लेनमध्ये जिथून व्यवस्थित येते किंवा जिथपर्यंत डिझाईन आहे ड्रेसची तिथून किती उंची आपली ऑलरेडी आहे पहिले ती फिक्स बघून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जर पूर्ण प्लेन ड्रेस आहे, प्रिंटेड आहे, त्याच्यावरती काही वर्क नाही आहे, प्रिंटेड आहे किंवा प्लेन आहे, तर तुम्ही ती इक्वल म्हणजे बॅकची आणि फ्रंटची साईड जी आहे ती एक लेवलला करून त्याची किती उंची आहे टोटल ती आधी चेक करायची. कस्टमर जेव्हा आपला ड्रेस येतो तेव्हा ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला चेक करून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला जसं की कस्टमरला काय रिक्वायरमेंट आहे उंचीची ती चेक करायची. जर ड्रेसची आणि कस्टमरची जी उंची आहे ती जवळपास सेम असेल तर ओके, पण जर ड्रेस कस्टमरची उंची जास्त आहे आणि ड्रेसच्या पीसची उंची जर कमी असेल तर ते आपल्याला ॲडजस्ट नाही करता येणार, कारण की ड्रेस पीसचं जे विड्थ आहे म्हणजे उंची जी आहे ती कमी आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही एक फॉर अ चेंज म्हणून जर कॉन्ट्रास्टमध्ये पीस आहे, सलवार आहे किंवा पॅन्टचा जर त्याच्यात पीस आहे तर जो पीस उरत असेल, शक्यतो 2 मीटर 2.25 मीटर असा पॅन्ट सलवारचा पीस असतो, तर तो जर असेल तर त्याच्यामध्ये जर ती ॲडजस्ट असेल, त्याच्यातून जर ती कपडा एक्स्ट्रा निघत साईडला मिळत असेल आपल्याला, त्याचं तुम्ही उंचीमध्ये ॲड करू शकता खालच्या साईडला. अदरवाईज तुम्हाला ऑप्शन आहे दुसरा फॅब्रिक आणून त्याच्यात ती उंची ॲड करून वाढवणे, मॅचिंगमध्ये काहीतरी प्लेन वगैरे असं मिळत असेल तर ते तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. तर सगळ्यात आधी मी मेजरमेंट कसं घ्यायचं ड्रेसचं आता ते दाखवून देते. बेसिक जी माहिती होती ड्रेस पीसमध्ये ड्रेसची उंचीचं काय प्रॉब्लेम असतो त्याच्यासाठी मी ही महत्त्वाची जी अपडेट होती ती दिली आहे. तर आता आपण हा माझं शोल्डरपासनं मला जितकी माझ्या ड्रेसची उंची हवी आहे तेवढी मी घेणार. मग ती कोणता ड्रेस, आता समजा हा माझा पटियाला ड्रेस आहे तर पटियालामध्ये शक्यतो गुडघ्याच्या वरतीच उंची असते. हा गुडघा आहे, ह्या गुडघ्याच्या वरतीच उंची असते, इथून इथून इथून. म्हणजे पटियालामध्ये पण काही काहींना भरगच्च पटियाला लागतो, तर भरगच्च पटियाला असेल तर मांडीपर्यंत म्हणजे थाईपर्यंत उंची असते इथपर्यंत. तर आता माझी जी ही उंची आहे ही 28 आहे. जर मला 28पर्यंत उंची हवी असेल तर मी 28पर्यंत घेणार. जर मला गुडघ्यापर्यंत म्हणजे नीपर्यंत पाहिजे असेल, गुडघ्याच्या हलकंसं वरती, तर माझं 34 35 असं मेजरमेंट येईल. प्रत्येकाच्या हाईटवर डिपेंड असतं की उंची कशा पद्धतीने ती येते, ॲडजस्टेबल आहे. सो हे झालं उंचीचं मेजरमेंट पटियालासाठी. आता नॉर्मल जो ड्रेस असतो, साधा सलवार जो असतो, साध्या सलवारमध्ये तुम्ही पाहू शकता की जसं आता आपलं साधा सलवार आहे, गुडघ्याच्या खाली त्याची नॉर्मल उंची घेतली जाते. तर आता गुडघ्याच्या खाली माझी जी नॉर्मल उंची मला जी पाहिजे ती मला पाहिजे 39 40 नॉर्मल तेवढी असते. तर कस्टमरला विचारायचं तुम्हाला किती हवे, आणि कस्टमर जर स्वतःहून बोलतं की तुम्ही बघा माझ्या उंचीला किती प्रॉपर सलवारसाठी कसं वाटतंय वगैरे वगैरे, तर तुम्ही बघू शकता की गुडघ्याच्या खाली शक्यतो उंची असली पाहिजे त्याची सलवारची, जेणेकरून ती नीट दिसते. सलवार घातल्यानंतर टॉप आणि जो आपला ड्रेस आहे तो नीट दिसतो. सो हे झालं सलवारसाठीचं. त्याच्यानंतर आपल्याला जे ड्रेसचं मेन मेजर जे आहे हे झालं उंचीचं. हे पॅन्टसाठी, सलवारसाठी, पटियालासाठीचे हे तीन जे मेजर होते मी सांगून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आपली जी चेस्ट लाईन आहे, चेस्ट लाईनपासून आपल्याला हा मेजरमेंट जो आहे, जसं आता आपण ब्लाऊजमध्ये घेतो मेजरमेंट, ते फिक्स मेजरमेंट असतं फिटिंगमध्ये, तर ते न घेता आता इथे माझं 31 आलेलं आहे, तुम्ही बघू शकता 31 आलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 3 इंच एक्स्ट्रा ॲड करून घेणार आहे मेजरमेंट करतानाच, म्हणजे 34 घेणार. माझं जिथे ओरिजिनल मेजरमेंट 31 आहे त्याच्यामध्ये मी ॲड 3 इंच करणार, म्हणजे हे आपलं लूजिंगमध्ये 34 असणार आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन जेव्हा आपण फिटिंग कटिंग करताना जे काही मार्किंग करणार आहोत ते 34च्या हिशोबाने करून पुढे एक्स्ट्रा आपल्याला जे काही मार्जिन ठेवायचं आहे 1-1.5 इंच किंवा 2 इंच ते आपण त्याच्यात ठेवून द्यायचं. तर हे झालं चेस्टचं मेजरमेंट ड्रेससाठीचं. त्याच्यानंतर वेस्ट लाईन, वेस्ट लाईनमध्ये हलकंसं लूज ठेवायचं आहे, जास्त फिटिंगमध्ये ज्यांना कोणाला फिटिंगमध्ये पाहिजे त्यांना प्रिपेअर करा, बॅक झिप ही कंपल्सरी घ्यावी लागेल, अदरवाईज त्यांना ड्रेस घुसणार नाही. तर आता मी इथे माझं हलकंसं लुजिंग घेते 28 वेस्ट लाईनमध्ये. ही झाली माझी वेस्ट लाईन ड्रेसची. त्याच्यानंतर सीटमध्ये एकदम प्रॉपर सीटवरती आपल्याला नाही जायचं आहे, आपल्याला हलकंसं खाली जिथे आपलं कुठे कट येणार आहे तिथे आपल्याला जायचं. तर आता माझी ही जी सीट आहे ही 34 आहे, मला इतकी हवी लुजिंगमध्ये ड्रेसमध्ये, मला ड्रेस लूजमध्ये लागतो तर मी लूजमध्येच मेजरमेंट माझ्यासाठी घेणार. कस्टमरला विचारायचं की तुम्हाला फिटिंगमध्ये ड्रेस हवा आहे की हलकं लुजिंगमध्ये, तर त्या हिशोबाने तुम्हाला मेजर तिथे घ्यायचं आहे. सो आता हे झालं वेस्टचं मेजरमेंट माझं ड्रेसमधलं. त्याच्यानंतर आपल्याला साईड कट जो असतो आपला, जसं आता माझं साईड कट मी घेणार आहे 21, तर माझं जिथे कुठे 21 येते तिथे ते मेजरमेंट तुम्हाला लिहून घ्यायचं की 21वरती इथे जो आपला साईड कट असतो ड्रेसमध्ये तो बोलते मी, तर तो आपण तो मेजरमेंटमध्ये लिहून घ्यायचा की साईड कट कस्टमरला एवढा हवा आहे. त्याच्यानंतर फ्रंट गळा त्यांना किती हवा आहे ते चेक करायचं आहे. शक्यतो ड्रेसमध्ये लास्ट टू लास्ट 7पर्यंत, 7.5, शक्यतो कस्टमरला 7पर्यंत गळ्याचं प्रिपरेशन द्यायचं. त्याच्या खाली ड्रेससाठी गळा नाही घ्यायचा आहे, नाहीतर ते खूप असे ओपनेबल आणि डीपेबल असं होऊन जातात आणि मग शोल्डर असे म्हणजे गळा जो आहे तो चेस्ट, वेस्ट आणि सीटचं जे काही घेरा होता आपला ड्रेसमधला तो झाला आहे. त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट गळा पण आपला झालेला आहे. बॅक शोल्डर जे आहे आपलं हे ते आपल्याला फुल शोल्डर घ्यायचं. जसं मी ब्लाऊजमध्ये तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं होतं, फुल शोल्डर जिथून कुठून आपला फुल शोल्डर आहे आणि हा मानेच्या इथूनच घ्यायचा, एकदम खालून पण नाही घ्यायचा आणि एकदम मधून पण नाही, व्यवस्थित असा फुल शोल्डर आपला घ्यायचा. तर माझा हा फुल शोल्डर 13.5 आहे. बॅक नेक नॉर्मल किंवा डीप, ज्यांना कोणाला डीप पाहिजे असेल त्यांच्यासाठी डीप, ज्यांना कोणाला नॉर्मल पाहिजे असेल त्यांच्यासाठी नॉर्मल असं घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला स्लीव्ज, कस्टमरला किती स्लीव्ज पाहिजेत ते तर तुम्हाला मी ब्लाऊजमध्ये जसं सांगितलं होतं, शॉर्ट, मीडियम एवढे म्हणजे एल्बो, त्याच्यानंतर डायरेक्ट फुल स्लीव्ज किंवा मिडल स्लीव्ज जे असतात जे 14पर्यंत, म्हणजे माझे हे जे आहे हा वाला पार्ट इथपर्यंत आपण घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्या स्लीव्सचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आर्महोलचं मेजरमेंट पण मी तुम्हाला जसं ब्लाऊजमध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो, लूज फिटिंगमध्ये वगैरे, ते तर तुम्हाला माहितीच आहे. आता आपण डायरेक्टली जाऊया ड्रेसच्या पॅन्टकडे, म्हणजे जी सलवार आहे, पटियाला आहे. सलवार आणि पटियाला हे जे मेजरमेंट आहे ह्याचे 3 मेजरमेंट आपल्या शक्यतो लागतात. आता मला जिथून कुठून वेअर करायचं सलवार किंवा पटियाला जे काय आहे, तर मी त्याची उंची मला इथून घालायचं, तर मी इथून माझं बॉटम म्हणजे फ्लोअर लेंथ किती माझी तेवढी चेक करून घेणार. फ्लोअर लेंथ माझी 37 आहे, तर मी 37पर्यंत उंची घेणार प्रॉपर. कस्टमरला शक्यतो एखादं इंच जर वरती हवं असेल तर ते त्यांना विचारायचं की तुम्हाला किती वरती हवं आहे किंवा तुम्हाला फ्लोअर लेंथ चालणार आहे का, ते विचारून घ्यायचं आहे. त्याच्यावरतीच त्यांची लेंथ ठरणार आहे. तर ह्या पद्धतीने माझं उंची जी आहे 37 असणार आहे. त्याच्यानंतर सीट वेस्टची तर काही गरज नाही, आपल्या डायरेक्टली सीटची गरज लागते. तर इथे मी वेस्ट घेते तरी पण 31 आणि माझं जे सीट आहे त्या सीटच्या आधारेवरतीच आपलं हे असणार आहे सलवारचं आणि पटियालाचं जे लूजिंग आहे सीट. आता हे मी घेतलं आहे लूजिंग 36.
एवढं माझं लुझिंग असणार आहे सलवारमध्ये. तर एवढं लुझिंग आपल्याला सलवारमध्ये, हा जो सीटचा पार्ट आहे हा अशा पद्धतीने ड्रेसचं सीट आहे ते इथून असणार आहे आणि पटियाला किंवा सलवार किंवा पॅन्ट त्याचं सीट असणार आहे ते इथून असणार आहे. तर हे झालं आपलं सीटचं मेजरमेंट सलवारसाठी आणि पटियालासाठी आणि पॅन्टसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला बॉटम, हा जो बॉटम आहे अँकल लेंथ जी असते ही तुम्हाला कस्टमरला विचारायची की ही तुम्हाला किती हवी. कस्टमर स्वतःहून सांगेलच की आम्हाला एवढं पाहिजे, पायाच्या खाली जायला नाही पाहिजे. तर मला आता पाहिजे 12, माझ्या पायाच्या खाली नाही जायला पाहिजे म्हणून मी 12 घेणार. तर ह्या पद्धतीने आपलं पटियाला आणि सलवारसाठी बॉटमचं मेजरमेंट जे आहे ते लागणार आहे. पॅन्टमध्ये सुद्धा आपल्याला लेंथ, त्याच्यानंतर सीट आणि वेस्ट हे तीन मेजरमेंट नॉर्मल जे सलवार आणि पटियालामध्ये यूज केले जातात. त्याच्यानंतर पॅन्टमध्ये अजून एक्स्ट्रा मेजरमेंट जे असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे इथे. पहिले तर इथून आपल्याला जिथे कुठे आपली पॅन्टची उंची आहे तिथून थाय किती वरती आहे, माझं थायचं हा जो क्रॉच पॉईंट आहे आपला हा वाला, तिथे आपलं माझं आहे 9 9.5 वरती. त्याच्यानंतर गुडघा उंची माझी कितीवर आहे, 20 हाफ म्हणजे 20.5 वरती आहे. आणि हा जो मधला पार्ट आहे आपला नीचा हा वाला तो कितीवर आहे तो चेक करून घ्यायचा. ही तीन मेजरमेंट लिहून घ्यायचे, मल्टिप्लाय म्हणजे गुणाकार, पहिले हे लिहून घ्यायचे, गुणाकार टाकून द्यायचा. आणि मग हा पार्ट जो आहे हा इथून कस्टमरला किती लूज हवा आहे ते बघायचं. कोणाला फिटिंगमध्ये हवा असेल तर फॅब्रिक तसा हवा, पण शक्यतो हलकं लूजिंग घ्यावंच लागतं, नाही तर पॅन्ट फाटण्याचे चान्सेस असतात, स्ट्रेच होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता मी इथे हे लूजिंग जे आहे मी 24 घेणार आहे. मला एवढं लूज पॅन्ट पाहिजे तर मी एवढ्या लूजिंगमध्येच पॅन्टचं मेजरमेंट जे आहे घेरा पूर्ण तो घेणार आहे. त्याच्यानंतर गुडघा, हा जो गुडघा आहे गुडघ्यामध्ये सुद्धा डायरेक्टली असं मेजरमेंट नाही घ्यायचं आहे तुम्हाला. तुम्हाला इथून गुडघा बेंड करून घ्यायचा आहे पूर्ण. कस्टमरला सांगायचं हा गुडघा पूर्ण बेंड करा. मग काय लूजिंग आहे माझं 17 आहे तर मी 17 घेणार. आणि हा जो आपला हा ह्याच्यामध्ये मी 15 घेणार. आणि बॉटम तुम्हाला किती हवा आहे, मला 12 हवा आहे तर मी 12चं, म्हणजे माझी पॅन्ट अशी येणार स्ट्रेटमध्ये, एक पेन्सिल पॅन्ट बोलतात त्या शेपमध्ये माझी पॅन्ट येणार आहे. तर ही जे मेजरमेंट्स होते हे ड्रेसचे सगळे मेजरमेंट्स होते. तर पुढचं जे मेजरमेंट मी तुम्हाला सांगणार आहे ते असणार आहे वन पीसचं, म्हणजे जे साड्यांचे वन पीस शिवले जातात कस्टमरचे किंवा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये साड्यांचे वन पीस घागरा वगैरे शिवले जातात, तर त्याचंही मेजरमेंट मी आता तुम्हाला ह्याच्यातच सांगून देणार आहे. तर वन पीसमध्ये आपल्याला फुल लेंथ पूर्ण लागते. जसं फ्लोअर लेंथपर्यंत आपली वन पीसची उंची असते पूर्ण. जिथे कुठे तुम्हाला फ्लोअर लेंथ टच करायचं आहे किंवा कस्टमर हील घालणार आहे तर हलकंसं त्यांची पायाची टाचा वरती करायला सांगायचं आहे आणि विचारायचं त्यांना किती अजून खाली पाहिजे. तेवढी जर त्या साडीमध्ये ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही ती देऊ शकता उंची. पण साडीमध्ये उंची जर तेवढी नसेल, कमी जास्त उंची असतात साडीमध्ये सुद्धा, तर ते चेक करून घ्यायचं आहे आधी तुम्ही त्यांची उंची चेक करायची, मग साडीमध्ये पण चेकआउट करून घ्यायचं आहे की तेवढं बसेल का, अदरवाईज प्रॉब्लेम येऊ शकतो. कस्टमरला आपण कमिटमेंट एक केलेली असते आणि बनताना एक होत आहे, असं नाही व्हायला पाहिजे. सो त्याच्यासाठी आपण पूर्ण उंची आधी घ्यायची फ्लोअर लाईनपर्यंत कस्टमरची. ही झाली वन पीसची पूर्ण उंची. त्याच्यानंतर हाफ बॉडी, इथून ते इथपर्यंत कस्टमर आपल्याला कुठपर्यंत उंची द्यायची बॉडीची. तर आता मला माझी जी उंची आहे ती मी 13.5पर्यंत बॉडीची, हाफ बॉडीची उंची करणार. इथून वरचा पार्ट आपला 13.5चा असणार. मध्ये मेजरमेंट घेतलं, फिटिंग प्लस 3 इंच ॲड केलं, ते झालं आपलं. तसंच वन पीसमध्ये सुद्धा आपल्याला इथे जसं माझं इथे 31 येत आहे, प्लस त्याच्यात 3 इंच ॲड करायचं आहे. आणि वेस्टमध्ये नॉर्मल जे आपलं फिटिंग वेस्ट असणार आहे ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नॉर्मली सीटचं तर काय त्याच्यात यूज नाही आहे. तर वन पीसची पण हे मेजरमेंट्स आहेत. नॉर्मली शोल्डर स्लीव्ज हवा तर स्लीव्ज द्यायचं, स्लीव्जचं मेजरमेंट घ्यायचं आहे. स्लीवलेस जॅकेट वगैरे असेल तर त्याची सेपरेट उंची असते. जॅकेट वेस्टपेक्षा आपलं जे वेस्ट लाईन असेल त्याच्यापेक्षा हलकंसं खाली घ्यायचं आहे उंची. 3 इंच एक्स्ट्रा लुजिंग देऊन ड्रेस वन पीसमध्ये किती ॲड करायचं आहे, ड्रेसमध्ये किती ॲड करायचं आहे हे समजून घेतलं आहे आपण त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटतं की काही प्रश्न आहे तुमच्याजवळ की नाही मला नाही समजले, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन करू शकता, मी त्याचा आन्सर नक्कीच देईल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जेवढे पण तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स हवे असतील त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन नक्कीच दाबावं लागेल, कारण की त्यासाठी जेव्हा जेव्हा अपलोडेड होतं व्हिडिओज तर त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतील. सो माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमचं डिझायनर्स कवितामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू.